नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे काल एक गोळीबाराची घटना घडली होती आणि या गोळीबाराच्या घटनेनंतर आरोपी हे फरार झाले होते. आता या आरोपींपैकी दोन आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले. यामधील दयानंद संभाजी जगताप आणि अजय संभाजी जगताप या दोन आरोपींना पोलिसांनी काल रात्री म्हणजेच गुरुवारी रात्री अटक केली आहे. तर प्रताप संभाजी जगताप हा अद्यापही फरारी असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. काल दुपारच्या सुमारास भरवस्तीमध्ये आणि गर्दीच्या ठिकाणी सासवड येथील एस टी बस स्थानकासमोरील एका हॉटेलमध्ये हा गोळीबार करण्यात आला होता. राहुल टिळेकर हे या गोळीबारामध्ये गंभीररित्या जखमी झाले होते. टिळेकर यांना अगदी जवळून त्यांच्या पोटामध्ये ही गोळी झाडण्यात आली होती, त्यामुळे टिळेकर हे गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांना पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं. यानंतर त्यांच्या पोटामध्ये घुसलेली गोळी बाहेर काढण्यात डॉक्टरांना यश आलं होतं. टिळेकर यांची प्रकृती आता स्थिर असल्याचं पोलिसांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र त्याचबरोबर त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या तिघा जणांपैकी दोघा जणांना पोलिसांनी जेरबंद केलं आहे आणि राहिलेला एक आरोपी देखील लवकरच जेरबंद करू असा विश्वास सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी व्यक्त केला आहे. कालपासूनच पोलीस या आरोपींचा शोध घेत आहेत आणि लवकरच तिसरा आरोपी देखील जेरबंद केला जाईल असं पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. या घटनेसंदर्भातील अपडेट आम्ही तुमच्यापुढं वेळोवेळी आणणारच आहोत. मात्र त्यासाठी आमचं हे न्यूज मराठी यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.